अभिनेता शरद पोंक्षे यांनी थेट बीड जिल्ह्याच्या तोंडातच मारली. बीडच्या नेत्यांनो, थोडी तरी लाज बाळगा. बीड जिल्हा म्हटलं की कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून या बीड जिल्ह्याची अवघ्या महाराष्ट्रभर ओळख आहे आणि या बीड जिल्ह्याने कलासृष्टीला अनेक दिग्गज कलावंत, हरहुन्नरी कलावंत दिले आहेत. मात्र या बीड जिल्ह्यातीलच कलेच्या मंदिराला वाळवी लागली आहे. कारण ज्या बीड जिल्ह्याची शान म्हणून बीडचं नाट्यगृह हे ओळखलं जात होतं, बीड जिल्ह्यातील नाटक नाट्यगृहाची तारीफ मुंबईपर्यंत होत होती. मात्र आता ह्या नाट्यगृहात कोणी कलावंत येण्यास धजावेना. या नाट्यगृहाची दुरावस्थेने संपूर्ण असलेले हे नाट्यगृह आता एखाद्या खुरड्याप्रमाणे झाले ना. ना कोणती सुविधा, ना कलाकारांच्या राहण्याची व्यवस्था. हे असुविधा असलेले नाट्यगृह कलाकारांना कसली सुविधा देणार? यातच दोन दिवसापूर्वी बीडमध्ये शरद पोंक्षेंचं पुरुष नावाचं नाटक झाले होते. बीड जिल्ह्यात करण्याचं ठरवलं. त्यात बीडच्या नाट्यगृहात हे सादरीकरण करण्यासाठी कलावंत आले असता या कलावंतांना बीडच्या नाट्यगृहाची भयान अवस्था पाहायला मिळाली आणि थेटच नाटकाच्या मध्यस्थानीच शरद पोंक्षे यांनी यापुढे बीड शहरात आणि बीडच्या नाट्यगृहात मी येणार नाही, नाट्यगृहाच्या दुरावस्थेचा पाढाच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर मांडला. तरी या अधिकाऱ्यांना ना कोणती लाज वाटली. यामध्ये बीड जिल्ह्यात येईल पण नाट्यगृहात येणार नाही, इतकी दुरावस्था या कलावंताच्या मंदिराची असेल तर यापेक्षा बीड जिल्ह्याचे दुर्दैव काय, असा प्रश्नचिन्ह त्यांनी उभा केला आहे. यामुळेच आता बीड जिल्ह्यातील स्वतःला मातब्बर नेते म्हणवणारी मंडळी यांनी थोडी तरी लाज बाळगावी. या बीड जिल्ह्याचे बालेकिल्ला कलाकारांचा हा राखून ठेवण्यासाठी नाट्यगृह पुन्हा एकदा उभारण्याची गरज आहे. अन्यथा बीड जिल्ह्यात कोणतेही कलावंत पाऊल ठेवणार नाही असे तरी शक्यता या घटनेनंतर पुढे येताना पाहायला मिळत आहे.